बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांना सोडावा लागला आपला देश. 4 ऑगस्टला बांगलादेशात विद्यार्थ्यांच्या आंदोलनांना पुन्हा हिंसक वळण लागलं होतं. त्यानंतर परिस्थिती इतकी चिघळली की आंदोलक राजधानी ढाकामध्ये पंतप्रधानांच्या निवासस्थानी घुसले. बांगलादेशातल्या घडामोडींवर भारतही लक्ष ठेवून आहे. काम किंवा शिक्षणासाठी गेलेल्या विद्यार्थ्यांना सूचना भारत सरकारनं आधीच दिल्या होत्या. फक्त ढाकाच नाही तर बांगलादेशातल्या इतर शहरांमध्येही गेले काही आठवडे आंदोलनाची ठिणगी पडलेली होती. काही दशकांमधील बांगलादेशातील सर्वात तीव्र आंदोलन ठरलेलं आहे. तर बांगलादेशात नेमकं काय झालं हे आपण आज बघणार आहोत. बांगलादेशातल्या सध्याच्या असंतोषामुळं नोकरीला कोटा म्हणजे आरक्षणासंदर्भात एका नियमामध्ये 1971मध्ये बांगलादेश पाकिस्तानपासून स्वतंत्र झाला होता. त्यावेळच्या युद्धात लढलेल्या सैनिकांची मुलं आणि वंशजांना सरकारी नोकऱ्यांमध्ये साधारणतः 30% जागा राखीव ठेवण्यात आल्या होत्या. पण नोकरी भरती गुणवत्तेच्या आधारावर हवी अशी विद्यार्थ्यांची मागणी होती. आंदोलकांचा दावा आहे की सध्याच्या सत्तेत असलेल्या पंतप्रधान शेख हसीना यांच्या आवामी लीग पक्षाच्या समर्थकांचा या आरक्षणाचा फायदा होत आहे. खरं तर आरक्षण धोरण गेली अनेक वर्ष सुरू होतं आणि त्याविरोधात 2018 साली विद्यार्थ्यांनी आंदोलन तीव्र केलं. त्यानंतर 2020 साली शेख हसीना यांच्या सरकारनं सर्वच प्रकारचं आरक्षण बंद केलं. पण 5 जून रोजी 2024 बांगलादेशातल्या हायकोर्टाने एका स्वातंत्र्य सैनिकांच्या वंशजानं केलेल्या अपीलवर सुनावणी करताना सरकारचा निर्णय बेकायदेशीर ठरवला आणि आरक्षण पुन्हा लागू केलं. तेव्हापासून विद्यार्थी पुन्हा रस्त्यावर उतरले. हायकोर्टाच्या या निर्णयाविरोधात सर्वोच्च न्यायालयात आपली अपील केली. तर 21 जुलैला बांगलादेशातल्या सर्वोच्च न्यायालयानं हायकोर्टाचा निर्णय रद्द केला आणि स्वातंत्र्य सैनिकांच्या वंशजांना 5% आणि अल्पसंख्याक, तृतीयपंथीय आणि शारीरिकदृष्ट्या अपंगांना 2% आरक्षण दिलं. पण त्यानंतरही असंतोष मिटलेला नाही. उलट आरक्षण विरोधी मोहिमेनं सरकारविरोधात आंदोलन रूप घेतलं. बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी अर्थात BNP या विरोधी पक्षानं त्यांना पाठिंबा दिला. त्याविरोधात शेख हसीना यांचे समर्थक आणि आवामी लीग पक्षाशी संलग्न विद्यार्थी संघटनाही मैदानात उतरल्या. या दोन्ही गटांमध्ये रस्त्यावर हिंसाचार उसळला.
बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांनी 14 जुलैला एक पत्रकार परिषद घेतली. एका विधानानं आंदोलक आणखी नाराज झाले आहेत. शेख हसीना यांनी म्हटलं होतं, आरक्षणाचा फायदा स्वातंत्र्य सैनिकांच्या नातवंडांना द्यायचा आहे, मग तो रझाकारांच्या नातवंडांना द्यायचा का? बांगलादेशाच्या स्वातंत्र्ययुद्धादरम्यान पाकिस्तानकडून लढणारे सैनिक रझाकार म्हणून ओळखले जायचे. एक प्रकारे बांगलादेशात हा शब्द देशद्रोही म्हणून शिवीसारखा वापरला जातो. शेख हसीना यांनी आरक्षणासाठी अपात्र असलेल्या रझाकारांचे वंशज ही उपमा वापरल्याचं सांगत आंदोलक आणखी आक्रमक झाले. शेख हसीना स्वातंत्र्यलढ्याचे नेते शेख मुजीबुर रहमान यांची कन्या आहे. 2008पासून असलेले सलग 15-16 वर्षं त्या बांगलादेशच्या पंतप्रधानपदी आहेत. शेख हसीना यांच्या काळात सुरुवातीला म्हणजे बांगलादेशानं आर्थिक प्रगतीही केली. बांगलादेशाची अर्थव्यवस्था तेव्हा दक्षिण आशियातील सर्वात मजबूत अर्थव्यवस्था बनली. तेव्हा शेख हसीना यांच्या पक्षानं सत्तेवर पकड आणखी मजबूत केली. गेल्या 15 वर्षांत गोष्टी बदलल्या आहेत. जानेवारी 2024मध्ये वयाच्या 77व्या वर्षी शेख हसीना पुन्हा पंतप्रधान म्हणून निवडून आल्या. पण त्या निवडणुकीवर मुख्य विरोधकांनी बहिष्कार टाकला. बेरोजगारी, महागाई अशा समस्यांनी जनता वैतागली होती. मुळात बांगलादेशाच्या निर्मितीला भारताचा हातभार लागला होता. दक्षिण आशियातल्या शांततेच्या दृष्टीने भारतासाठी बांगलादेश महत्त्वाचा आहे. व्यापार, ऊर्जा, संपर्क, कट्टरवादाला आळा अशा मुद्द्यांवर दोन्ही देशांनी एकमेकांना मदत केली. स्वतः शेख हसीना आणि त्यांच्या आवामी लीग या पक्षाचे भारताशी घनिष्ठ संबंध आहेत. पण सध्या तिथे सुरू आहे तो बांगलादेशाचा अंतर्गत प्रश्न आहे आणि भारत त्यात ढवळाढवळ करणार नाही, अशी भूमिका भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाने घेतली. त्यावर बांगलादेशातल्या ग्रामीण बँकेचे प्रणेते आणि नोबेल पुरस्कार विजेते मोहम्मद युनुस यांनी नाराजी व्यक्त केली. भारताची ही भूमिका मला वेदना देते. एका भावाच्या घरात लागली आग तर त्याला मी अंतर्गत प्रश्न कसं म्हणू शकेन?